उपाध्यांकडे आपण जाऊया. केशवजी, मूळ मुद्दा असा आहे की हे मानापमानाचं कोण ठरवणार? म्हणजे जे uddhav thackeray असतील किंवा sanjay raut सांगतायत त्यांच्याबद्दल काय झालं आणि आम्ही असं का केलं ते आपण मान्य करायला का तयार नाही आहोत? ज्यांच्या बाबतीत हे घडलेलं आहे त्यांना काही वाटत नाहीये, त्यांना तो अपमान वाटत नाहीये, तुम्हाला का तो अपमान वाटतो?
त्याचं कारण असं आहे, म्हणून मी मगाशी सुरुवातीला चर्चा करताना सुरुवातीला मी हा उल्लेख केला. सगळ्यात पहिलं कारण मी सांगितलं, मी भारतीय जनता पार्टी शिवसेनेचे गेले 25 वर्षापासून युतीतल्या नेत्यांचे संबंध जवळून पाहिलेत, मान अपमान पाहिलेत, खुर्ची सुद्धा कशी बरोबरीची पाहिजे हे उद्धव ठाकरेंच्या लोकांकडनं ऐकताना पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे.
बरं,
त्यामुळे किती मान महत्त्वाचा आहे हे मी अनुभवलेलं आहे, किती मान द्यावा लागतो किंवा घेताना लागतोच हे सगळं बघितलेलं आहे. आणि अस्मिता, मान सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या बघितलेल्या आहेत. आणि त्यानंतर पण माझा प्रश्न आहे, खरगे जसं औपचारिक बैठक होती, खरगेनं कसं पहिल्या रांगेतलं मानाचं स्थान होतं? म्हणजे मगाशी कुठे सांगितलं की म्हणजे खरगे नका, ही काय घरगुती बैठक होती, यात कुणी कुठे बसलं. मग दुसरं पुढचं आणखीन एक विनोदी विधान की काय म्हणे, चित्रपट बघताना कशा मागे, अरे चित्रपट हे मनोरंजनाचं साधन आहे, मग राहुल गांधींची पत्रकार परिषद तुम्ही मनोरंजनाचं साधन म्हणून पाहता का? कारण तसं म्हणजे मग हे मनोरंजन होतं का राहुल गांधींनी जे प्रेझेंटेशन केलं ती तुमची भूमिका आहे का? मग खरगे जी आहेत काँग्रेसचे काय कार्यकारी अध्यक्ष काय अध्यक्ष काहीतरी, ते मात्र पहिल्या रांगेत त्यांना खुर्चीवर त्यांना दिली, ते मानाचं स्थान घेऊन बसलेत आणि हे मात्र शेवटच्या रांगेत का बसलेत? त्यामुळे ही सारवासारव झाली. मानापमानाचे अनेक गोष्टी, उठसूट काही झालं की इथे काही झालं, म्हणजे उद्धव ठाकरेंना सगळे आमदार सोडून गेले तर तो महाराष्ट्राचा अपमान, हे उद्धव ठाकरेंनीच आणि संजय राऊतांनी केलेली भूमिका आहे. मग जर त्यांच्या भूमिकेनुसारच जर आम्ही म्हणत असू की मग ही तुम्ही म्हणता हा सगळा माना अपमान आहे, तर तुम्हाला शेवटच्या रांगेत बसून हा सुद्धा अपमानच आहे. आणि माझे साधे प्रश्न विचारले, सोनिया जसं आमचे मोठे नेते matoshree वर जायचे, सन्मान द्यायचे, तसं आतापर्यंत rahul gandhi गेल्या 2.5-3 वर्षामध्ये rahul gandhi, sonia gandhi या matoshree ला गेल्यात का? का uddhav thackeray उठून जाताना दरवेळी आपण पाहतो दरवेळी दिल्लीमध्ये हे चित्र हे उलट कुठून सुरू झालं?
ठीक आहे,
इव्हन त्या ममता बॅनर्जी मुंबईत आल्या, त्या matoshree ला गेल्या नाहीत, 5 स्टार हॉटेलमधून uddhav thackeray त्यांना आणि आदित्य ठाकरे जाऊन भेटले. म्हणजे ही अवस्था जी झाली राजकारणातली, ती राजकारणातली अवस्था मी दाखवून देतो.
ठीक आहे, ठीक आहे. ही उदाहरणं तुम्ही दिलेली आहेत, तुमचा मुद्दा लक्षात आला. हनुमंत पवारजी, जर तुमच्या विरोधी पक्षांना सुद्धा ठाकरेंच्या सन्मानाची एवढी चिंता वाटते आहे आणि त्याच्याविषयी जर ते एवढे कन्सर्न आहेत तर तुम्हाला तर त्याचा आनंद व्हायला पाहिजे.
अमोलजी, खरं म्हणजे मला केशवजी ज्येष्ठ आहेत, त्यांनी 25 वर्ष राजकारण बघितलंय, मी 12.5 वर्ष राजकारण बघितलंय. आम्ही जे बघितलं ते काय बघितलं की भारतीय जनता पक्षानं मुख्यमंत्री पदाची खुर्ची उद्धवजींना देण्यासाठी प्रतिष्ठेचा प्रश्न केला आणि उद्धवजींना यांनी बाजूला काढलं.
त्याच उद्धवजींना 25 वर्ष शिवसेनेला सोबत घेतलेल्या भारतीय जनता पक्षानं मुख्यमंत्री केलं नाही. congress पक्षानं आम्ही त्यांना मुख्यमंत्री होण्यासाठी पाठिंबा दिला. किती मोठी खुर्ची देण्यासाठी आम्ही उद्धवजींना सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे उद्धवजींचा शिवसेनेचा मान राखायचा हे काँग्रेसला कुणी शिकवायची गरज नाही. साधा मुद्दा मी तुम्हाला सांगतो की भारतामध्ये लोकशाही शेवटच्या घटका मोजते, मतांची चोरी होते, खोटे मतदार नोंदवले जात आहेत, निवडणूक आयोग हा सत्ताधाऱ्यांचे बटीक असल्यासारखं वागतोय. या देशातून लोकशाही हद्दपार करण्याची चर्चा आम्ही करतोय, ते लोकांसमोर मांडतोय आणि हे खुर्ची कोणती दिली आणि कोणती नाही याच्यामध्ये अडकलेले आहेत. या देशामध्ये निवडणूक आयोगाच्या सानिध्यामध्ये राहून भारतीय जनता पक्ष लोकशाहीचा गळा घोटतोय याची चर्चा यांना होऊ द्यायची नाही, म्हणून ही सगळी चर्चा यांनी उभा केलेली आहे. महाराष्ट्रामधली जनता महाराष्ट्राचा अपमान म्हणून सांगितलं, उपाध्ये सरांच्या ट्विटचा शेवट महाराष्ट्राचा अपमान असा आहे. अहो, महाराष्ट्रामधले उद्योग ज्यावेळेस गुजरातला जातात तो महाराष्ट्राचा अपमान असतो. तुमच्या भारतीय जनता पक्षाचा निशिकांत दुबे मराठी माणसाला मारायचा म्हणतो तो खरा महाराष्ट्राचा अपमान असतो. आमच्या मराठीवर हिंदी भाषा लादायचा GR काढता तो खरा महाराष्ट्राचा अपमान असतो. आमच्या महाराष्ट्रातले shiv sena आणि राष्ट्रवादी मराठी अस्मिता असलेले पक्ष तुम्ही फोडता तो खरा महाराष्ट्राचा अपमान असतो.
ठीक आहे.